नमस्कार, मी सौ Surekha Raju Bhandari, the Rose Club of Solapur अ, ची सदस्य आहे. तर अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गुलाब प्रदर्शन आणि पुष्परचना स्पर्धा लोटस मल्टीपर्पज हॉलमध्ये, वॉलचंद कॉलेजजवळ आहे, ते आयोजित केलेलं आहे. तर आज पहिला दिवस होता, तर आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्यामुळे अजून एकदा मी सगळ्यांना आमंत्रित करते की खूप चांगली संरचना आहे ही आणि खूप प्रकारचे तुम्हाला गुलाब पाहायला मिळतील. यात जवळजवळ सहाशे ते सातशे आठशे व्हरायटीचे तुम्हाला गुलाब मिळतील आणि तुम्ही अ, खरेदी पण करू शकता हे गुलाब इथं येऊन तुम्ही. तरी नक्की नक्की भेट द्या.
नमस्कार, मी Vaishali Vishnu Bachchu, the Rose Club of सोलापूरची सदस्या. तर इथे आपलं रोज प्रदर्शन तर आयोजित केलेलं आहे. त्यासाठी सकाळपासून पुष्कळ लोकांची म्हणजे भेट होत आहे आणि प्रतिसाद चांगला मिळत आहे. हा प्रतिसाद पाहून अजून ह्याच्यापेक्षा जास्त प्रसि प्रतिसाद मिळेल असं वाटतं. आणि एवढ्या विविध रंगाच्या नाना छटांच्या गुलाबांचं गुलाब पाहून सगळ्यांचं मन मोहित होत आहे आणि आनंद द्विगुणित होत आहे. ते आनंद द्विगुणित करण्यासाठी सर्वांनी रो गुलाब प्रदर्शन आवर्जून पाहायला यावं एवढं.
मी स्नेहा जोशी, रोज क्लबची डायरेक्टर आहे आणि इथे आम्ही दोन महिने अथक परिश्रम करून रोज प्रदर्शन आणि पुष्परचना हे स्पर्धा आयोजित केलेली होती. आणि मला आनंद होतो आहे की बरेच जण येऊन समाधान व्यक्त करून जात आहेत की आम्हाला हे असं पहिल्यांदाच बघायला मिळालं सोलापुरामध्ये, कधी आम्ही हे असं बघितलेलं नव्हते. आणि भरपूर गुलाबाची रोपं इथे विकायला पण आहेत, विक्रीला आहेत, दोन तीन स्टॉल आहेत. विविध प्रकारच्या रंगाची गुलाबं पाहून लोक खूप खुश होत आहेत आणि म्हणतात की छान भरवले तुम्ही, आम्ही पहिल्यांदाच पाहतोय आणि त्यामुळे समाधान व्यक्त करत आहेत. आणि मला पण खूप आनंद होतोय की मी याची एक मेंबर आहे.
आता सर्वांनी सगळे माहिती दिलेली आहे, पण ह्या गुलाब पुष्पाबरोबर विक्रीसाठी सुद्धा इथं फुलं ठेवण्यात आलेली आहे. खूप असे खूप लोकांनी सांगितलेले, आपल्या भागात सुद्धा धुळे सोलापूरला म्हणा, इकडं हे प्रदर्शन भरवायला पाहिजे असे प्रत्येकाने त्यांचे अभिप्राय व्यक्त करून गेलेले आहे. धन्यवाद.
गुलाबीचं एक्झिबिशन ठेवलं, खूप आनंद वाटतो, बघायला इच्छा आहे आणि कलर रंगीबिरंगी आहे. सगळ्या मुलं लहानपासून मोठ्यापर्यंत यायला लागले बघायला. खूप छान आहे, मला तर आवडलं.
सहा घे, चाळीस रुपये दे.